मतदान करायचंय फक्त आणि फक्त सुपडा साफ करण्यासाठी करायचंय. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, मी आत्ताच मतदान करून आलो आणि तुम्हीही प्रत्येकाने आपल्याला संविधानानं दिलेला जो अधिकार आहे तो अधिकार बजावला पाहिजे. सर्वांनी मतदान केलं पाहिजे. मतदान का केलं पाहिजे? तर आपलं एकमत, तुमचं एकमत सरकार बनवू शकतं. तसंच जर जुलमी सरकार असेल तर ते सरकार पाडू शकतं, त्या सरकारचा सुपडा साफ करू शकतं. त्यामुळं सर्वांनीच संविधानानं दिलेला अधिकार बजावला पाहिजे, सर्वांनी मतदान केलं पाहिजे. तर मतदान का करायचं? आपण आयुष्यभर आपल्या आज्या पंजापासून, वडिलापासून आयुष्यभर नेत्यांना मोठं करण्यासाठी मतदान केलेलं आहे. सुरुवातीला नेता निवडणुकीवर उभारला त्यावेळेस त्याची 2-3 कोटी मालमत्ता होती. पहिल्या 5 वर्षात त्याची शेकडो कोटी मालमत्ता झाली. आपण त्यांना मतदान केलं, त्यांना मोठं होण्यासाठी मतदान केलं. पुढच्या 5 वर्षात त्याची हजारो कोटीची मालमत्ता झाली, तरी सुद्धा आपण त्या नेत्यांना मोठं करण्यासाठी मतदान करतोय. आपल्या पायातली चप्पल तुटकीच आहे, पण नेत्याची संपत्ती कशी वाढेल, नेता कसा मोठा होईल, त्यासाठी आपण आजपर्यंत मतदान केलंय. पण यावेळेस आपली स्वतःची मुलं मोठी व्हावी, स्वतःच्या मुलाचं शिक्षण व्हावं, त्याला नोकरी लागावी, स्वतःचा मुलगा मोठा व्हावा, मुलगी मोठी व्हावी, यासाठी आपल्याला यावेळेस मतदान करायचं आहे. मतदान का करायचं? मराठे फक्त स्वतःच्या लेकराचं शिक्षण व्हावं, त्याला आरक्षण भेटावं, स्वस्तामध्ये शिक्षण व्हावं, यासाठी अंतरवाली सराटी येथे आंदोलन करायला बसले होते. त्या आंदोलनकर्त्यावर, आपल्या आया बहिणीवर, लहान मुलं सोडली नाहीत की म्हातारी माणसं सोडली नाहीत, त्यांच्यावर अमानुषपणे लाठीचार्ज केला, सगळ्याची डोकी फुलली, रक्तबंबाळ करून सोडलं. त्यांना त्यांचा निषेध करण्यासाठी, त्यांना धडा शिकवण्यासाठी यावेळेस आपल्याला मतदान करायचं. दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. दिल्लीहून कोण तो मोगल शहा, आदिल शहा, औरंगजेब देश जिंकत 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 महाराष्ट्रात आले होते आणि या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी त्यांना इथंच रोखलं आणि महाराष्ट्राच्या मातीतच गाडलं. तीच मराठ्याची जरब, तीच मराठ्याची दहशत दिल्लीश्वराला बी राहायला पाहिजे, यासाठी आपल्याला यावेळेस मतदान करायचं आहे. मराठ्यांची दहशत कायम ठेवायची. शिवाजी महाराजांनी दोन वेळेस सुरत लुटली आणि सुरत लुटून एक स्वराज्य निर्माण केलं. पण सध्या तो बदला घेण्यासाठी महाराष्ट्र लुटून त्याच सुरतला आणि गुजरातला नेला जात आहे. ते थांबवण्यासाठी आणि परत जे महाराष्ट्रातलं लुटून काय उद्योगधंदे असतील, काय जी लूट केलेली आहे ती गुजरातची परत महाराष्ट्रात आणण्यासाठी आपल्याला मतदान करायचं आहे. मित्रांनो, महाराष्ट्र ही संताची भूमी आहे. संतांनी वारकरी संप्रदाय रुजवला, समाजाला संस्कार दिले, समाजाला शहाणं बनवलं, समाजाला एक समाजामध्ये मानवतेनं कसं जागावं, सन्मानानं कसं जागावं हे शिक्षण दिली आणि त्या आमच्या वारकरी संप्रदायावर अमानुषपणे लाठी चार्ज केला, संताची वारकऱ्यांची डोकी फुलली, त्यांना त्यांचा सुपडा साफ करण्यासाठी आपल्याला यावेळेस मतदान करायचं. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या शेतमालाचे भाव पाडून शेतकऱ्यांची माती केली. हजारो शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. आमच्या हजारो आया बहिणी विधवा झालेल्या आहेत, लहान लहान लेकरं, त्यांच्या घरचे हाल आहेत. म्हणून या महाराष्ट्र द्रोही आणि शेतकरी द्रोही लोकांचा त्यांची माती करण्यासाठी यावेळेस शेतकऱ्यांनी आणि पूर्ण महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी मतदान करायचं आहे. शेतकऱ्यांची ज्यांनी माती केली त्यांची माती करून त्यांना गाडल्याशिवाय थांबायचं नाही, यासाठी आपण मतदान करायचं. मराठ्यांचं आदरस्थान, मराठ्यांचं दैवत, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील त्यांना संपवायचं षडयंत्र या महाराष्ट्रात राबवलं जात आहे. तर जे ते षडयंत्र राबवत आहेत त्यांनाच गाडून त्यांचा सुपडा साफ करण्यासाठी आणि मराठ्यांचं स्वाभिमान जिवंत ठेवण्यासाठी आपल्याला मतदान करायचं आहे. मित्रांनो, गेल्या वर्षी मराठवाड्याला 46,000 कोटी रुपयाचं पॅकेज दिलं, घोषणा केल्या, पण एक वर्ष होऊन सुद्धा त्या 46,000 कोटीमधले 46 रुपये सुद्धा मराठवाड्याला आले नाहीत. हे पैसे गेले कुठं? ते कुणी लुटून नेले? ज्यांनी लुटून नेले त्यांचा सुपडा साफ करण्यासाठी आपल्याला मतदान करायचं आणि आपल्याला मतदान करायचं आहे मराठ्याचा स्वाभिमान जिवंत ठेवण्यासाठी, मनोजदादा जरांगे पाटील यांची मान उंच ठेवण्यासाठी आणि मनोजदादाला संपवण्याचा ज्यांनी षडयंत्र केलंय त्यांचा सुपडा साफ करण्यासाठी मतदान करायचंय. मतदान करायचंय फक्त आणि फक्त सुपडा साफ करण्यासाठी करायचंय. बाकी मराठे हुशार आहेत, प्रत्येकाने मतदान करायचंय आणि सुपडा साफ करायचा आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.